आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यातील मुंबईसह विविध महानगरपालिकांच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर राजकीय वातावरण तापले असतानाच उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते अजित पवार यांनी संयमी आणि समतोल भूमिका मांडत प्रतिक्रिया दिली आहे. निकाल काहीही असो, जनतेचा निर्णय अंतिम आणि सर्वोच्च असतो, असा स्पष्ट संदेश त्यांनी आपल्या पोस्टमधून दिला आहे. विजयी उमेदवारांचं अभिनंदन करतानाच जिथं अपेक्षित यश मिळालं नाही, तिथं आत्मपरीक्षण करून नव्या जोमानं काम करण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे त्यांच्या प्रतिक्रियेकडे केवळ राजकीय भाष्य म्हणून नव्हे, तर पुढील राजकीय वाटचालीचा संकेत म्हणून पाहिलं जात आहे. अजित पवार यांनी आपल्या पोस्टमध्ये सर्वप्रथम जनतेच्या निर्णयाला नतमस्तक होत जनतेचा कौल हा सर्वोच्च आहे आणि तो आम्ही पूर्ण आदरानं स्वीकारतो, असं ठामपणे नमूद केले. निवडणुकीत विजय मिळवलेल्या सर्व उमेदवारांचं त्यांनी मनापासून अभिनंदन केलं असून त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. सत्तेत येणाऱ्या नव्या नगरसेवकांनी केवळ राजकारणापुरते मर्यादित न राहता नागरिकांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करावे आणि विकास कामांना गती द्यावी, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.